Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि माझा आत्ता ठरवलेलं आहे की मी पंढरपूरला जाणार आहे आणि ह्यामुळं मी पंढरीला जाणारच आहे असं गृहीत धरून मी चाललेलो आहे.
पावसात काम नव, पावसात काम नव. त्याचा जीव आणखीला राहिला त्या महिंद्राचा. एवढं सोपं नव्ह पावसाचं एवढं लोंबळा सांभाळायचं. पाऊस असला का ना होती धार उचलून घ्यायच्या इथं.
पण अजून बघू आमच्या पासाऱ्यांचं कसं कसं काय चालतंय ते, त्याच्यावर डिपेंड.
बारकी बकरी आहे धवली बसली.
पंढरपूरच्या वारीला जाण्यासाठी आमच्या एक आणि हे दोन आणि माझ्यासकट तीन जणात वाद चालू आहे.
अरे अशाच दोघं का म्हणून उगाच देवाला अडवू नये कोणी माणसानं.
पंढरपूरला जायचं कोणी?
तुला जायचं आहे कडे बसणं जा,
आबांचं म्हणणं होतं.
तेवढं नाही, एक दिवस जाणार आहे मी, एक दिवस जाणार आहे.
मी राखतो. तुला जायचं आहे का
मग मला जायचं आहे, चोपदार आहे मी.
कडे बसणं जाणार का?
हो, कडापासून चोपदार.
जा.
पप्पा इकडे बघ बरं, तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
बार माझ्या वारे गेले राखायला
माझं म्हणणं काय नाही, ती बकरी घेऊन जावा. ती पावसात पाऊस बिऊस आला तर आम्ही हे करायला कामा नाही. इकडे तुमचं तुम्ही काशीत घाला.
असं म्हणू नका, पांडुरंगाचरणी जाणार आहे मी देवा.
आम्हाला काळजी आहे इट्टलाची. इट्टलाला आम्ही एक दिवस जाणार आहे, तर आम्हाला नाही गरज ती लई.
बर, तुम्ही विठ्ठलाला जाणार तर मग विठ्ठलाला बाई माझा बी सांगा नमस्कार. आणि येताना विठ्ठलाची मला मस्तपैकी माळ घेऊन या. माझ्या गळ्यात एक माळ आहे ऑलरेडी, दुसरी मला माळ घालायची इच्छा आहे अजून. न तुमचं
का जाणार नका म्हणून नका सा,
कशासाठी नका म्हणतोय? कोण कशाला?
जाऊ द्या. जायचं असेल तर नका म्हणायचं नसतं.
गेल्या वर्षी गेला होता ना तुम्ही? हा, मग आता त्याची माझी बारे दोघातला, आता आमच्या दोघाचा नंबर.
गेलो होते की.
त्याच्या गेल्या वर्षी विठ्ठल आपाला पाठवलं, पाठवलं नव्हतं का पाठवला?
तुझी जायची इच्छा आहे का?
हाही माझी इच्छा, आम्ही जाणारच आहे पंढरपूरला.
मजा जा म्हणले ना, उगा दांड्यानं फोडीन मग.
आज आज चिडायचं नाही.
तुला जा म्हणले ना,
हो, पण चिडायचं कशाला?
मजा.
जाणार आहे. Yes, I will going to the Pandharpur. Suresh Bapu, तुझं म्हणणं काय? मी पंढरीला जा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
बघ कसं गताडा का नाही. हा ज्ञान
बघ परमेश्वरा कशी शाळा माझी खेळते, मला जाऊन देणार झाली ते.
देव बघतोय सगळं.
बरं बघ, जा जा जाऊन देतो तुला, पण दोन मिनिटं ऐक. बघ विषय ऐक, हे गळ्यात अडकवून याच
विषय विषय येताना
आपलं काम ना
का मग
हा, मग नाही,
नाही ना, उगाच कशाला
कशाला जातोस?
मग जायचं नाही,
ए दोषी नाही आपण, दोषी
दिवशी कशाला
मग
होणार नाही.
दिवशी
माळ घालून यायचं
हे बघ आपल्याला बघ, आपल्याला खाल्याशिवाय मला जुळत नाही. उगाच कशाला दोषी द्यायचं नाही. तर जेवढा आहे तोपर्यंत वारी तेवढ्या पुरतात.
असं नाही पाहिजे.
बास की आतापर्यंत दात पडलं की खाल्लेलं.
ए उगं डोकं खाऊ नका दोघांनी, मग फिरून काय जावा दोघं दोघं चला,
इरा इराडलं इराडलं ए सुरशा, इराडलं मान पडलं ना, इराडलं.
दोघंही जावा.
मी एक दिवस जाणार आहे तुला आत्ता सांगतोय मी, एकच दिवस, एकच दिवस.
मग जा की, मी कुठं नका तुला म्हणले. तुला कडवर जायचं आहे का? मग जा जा जा.
Yes, I will going to the Pandharpur. ए ए अंगाव यायचं नाही, अंगाव यायचं नाही, दांडा हाणायचं नाही मला. आणि अशा रीतीनं पंढरपूरला जाण्याचं ठरले.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मगाशी बोलण्या बोलण्यात आमचं ठरलेलं आहे की पंढरपूरला जायचं कोण, सुरेश बापू, मी आणि आबा, आमच्या तिघांचा वाद चालू होता. पण वास्तविक बघायला गेलं तर आता माझी अकरा बकरी आणि माझी पहिल्यावर म्हैस गेल्या घरात, म्हैस वेलेली आहे. त्यामुळं आमची मंडळी आजारी असल्यामुळं मला सारखं एक महिना पंधरा दिवसातनं दवाखान्यात जायला लागतं आणि तिला दवाखान्यात घेऊन गेल्याशिवाय पर्याय नाही. का तर तिला दवाखान्यात नेलं तिचं तिचं तोंड सुजतं आणि तोंड सुजल्यामुळं तिचा दाताचा प्रॉब्लेम असल्यामुळं तोंड सुजतं, वजं डोक्यावर घेतलं की तोंड सुजतं, त्यामुळे तिला वैरण काय आणता येणार नाही. आणि मी जर अकरा दहा दिवस पंढरपूरला जर गेलो तर माझ्या मागच्या म्हणजे माझी मंडळी आणि माझं मोठं पोरगं ही दोघाव सगळा लोड येणार आणि मंडळी काय वैरणीला जाणार नाही. आणि जर वैरणीलाच गेलीच की मग तिचं हाय असं तोंड सुजणार, परत जो होणारा त्रास मला होणार, माझे पैसे जाणार, मला त्रास होणार. मग ते देवाला कळते, देवानंच हे सगळं काय घडवून आलेलं असतं असं माझं म्हणणं आहे बरं का. माझ्या पांडुरंगाने हे सगळं घडवून आले म्हणजे त्याच्या मनात नाही की मी तिथवर त्याच्यापर्यंत पोचावं, चोपदाराच्या ड्रेसवर मी त्याच्या दरवाजापर्यंत यावं असं त्याच्या मनात नाही. म्हणून तर पांडुरंग मला घेऊन जात नाही का ते ही माझ्या मागे सगळी व्याप्ती वाढवून ठेवलेली आहे त्यानं. मग असाच बापू म्हणतो की मी एक दिवस जाऊन येणार आहे. मग तसा बापू गेला की बापूला एक बापूजवळ पैसे द्यायचं आणि पंढरपूरासनं बापूला माळा आणायला लावायची आपल्याला. गेल्या वर्षी ना मी धनावाना पंढरपूरला पाठवलं तर यंदा बळणच मी आबांच्या बर थोडंसं आपलं असंच शाब्दिक चकमकीचं भांडण करत होतो. का तर मला माहीत आहे की मला पंढरपूरला जाता येणार नाही, तरी बी मला मन बघायचं होतं आबांचं काय म्हणते ते काय नाही. तुम्ही गेल्या वर्षी पंढरपूरला गेला होता, त्याच्या गेल्या वर्षी आमचे आता दाढीवाले आप्पा आहेत त्यांना पाठवलं होतं. आणि सुरेश बापूंना आम्ही दोघं नेहमी शेळ्यांच्याकडे असतो. शेळ्या नव्हत्या तेव्हा मी सात वाऱ्या केलेल्या आहेत पंढरपूरच्या. सात वर्ष सलग मी पंढरपूरला गेलेलो आहे. माळगाळ्यात असून मी माळगाळ्यातच घालून पंढरपूरला गेलेलो आहे. आणि खूप असं आहे पंढरपूरला गेल्याचं समाधान आहे मला. त्या फक्त एवढंच की देवाचं म्हणणं एवढं नाही की मी ह्या चोपदाराच्या ड्रेसवर त्याच्यापर्यंत पोचावं अशी देवाची इच्छा नाही. काय इच्छा नाही मला पण काय कळत नाही, पण त्याच्या जर मनात असतं, मन ऐकले मन आहे ना तुम्हाला, देवाजीच्या आली या मनी तेथे कोणाचे काही ना चाले. देवाच्या जर मनात आलं का नाही जर मला न्यायचं तिथं कुणीही येऊ द्या आडवं, काहीच चालत नसतं, देव मला नेणारच. पण देवाच्या मनातच नाही मला न्यायचं म्हटल्यावर ते मन आहे माहिती आहे का तुम्हाला, मनी नाही भाव आणि देवा मला भाव. माझ्या मनात भाव आहे पण देव मला पावत नाही, त्याला काय करणार.
मी आपलं हे सांगतोय का की तुम्हाला मित्रांनो माझ्या माहिती असावं, मी पंढरपूरचा वारकरी असतो, मला वारीला जायला खूप आवडतं, पण या शेळ्यांच्या व्याप्तीमुळे मला कुठं जाता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता त्या साईडला माझ्या शेळ्या उभ्या आहेत. सुरेश बापू सुरेश बापू आडोशाला तिकडे आबा बसले बघा ठिकं घेऊन, आणि सुरेश बापू खाली गेले. सुरेश बापू बी तुम्हाला दिसतील बघा.
चल.
सुरेश बापू बघा ते पांढरे बसले तिथं पांढऱ्या लाहोरीजवळ.
ए, माग हाण, माग हाण जरा.
आणि शेळ्या आता मागं आणतोय, आबा हाक मारते ते.
ए, माग हाण की.
आणि माझी इच्छा मनापासून आहे जाण्याची, पण माझ्या घरचा प्रॉब्लेम बघता मला जाता येणार नाही हे मला समजलं. आणि मी ऑलरेडी जाणार नाहीच. सांगवड टू पंढरपूर सोहळा आहे आमचा दत्ता महाराजांचा. या दत्ता महाराजांच्या सोहळ्यात मी चोपदार म्हणून असतो आणि मी चोपदार सांगवडपासून ते ज्या दिवशी पंचवीस तारखेला दिंडी निघणार त्या दिवशी चोपदारच्या वेशभूषेत असणार, ते पार पूर्णपणे मारुलपर्यंत ते चोपदारची दिंडी मी घेऊन जाणार आहे. दुपारचं जेवण तिथं असतं, मी त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे दिंडी आणि त्या ठिकाणी दिंडीला सोडणार आणि त्याच्यानंतर आपला साधी आपले कपडे घालायची आणि आपल्या घरी यायचं. का तर पाठीमागं माझ्या म्हशी ज समोर उभं राहायला लागतं धार काढताना, त्यामुळे तिच्या समोर उभं राहिल्याशिवाय ती काय धार देत नाही आणि देवाचे गाणे ऐकल्याशिवाय ती काय पाणवत नाही. असा माझा मागचा दिनचर्याचा कार्यक्रम असतो आणि त्यामुळं मी जाणार आहे, पण आबासनी सांगितले मी जाणार आहे म्हणून. आणि आबासनी असं बी सांगितलं की आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं बापू बसले आमचं, दिसत असेल तुम्हाला डोसकं चोळतंय.
हा, इकडं आण बघ बरं, मला बघू जर काय नाही.
आणि आबा म्हणते इकडं आणि मला काय दाखव, आणि मी जाणार असं सांगितलं, पण आबासनी आत्ताच सांगतोय, मगाशीच सांगितलं मी मी जाणार फक्त मारलंपर्यंत, आणि मारल्यानंतर तुम्ही भोळवाडीला आपलं जायचं आणि भोळवाडीला गेल्यानंतर तुम्ही भोळवाडीत जाऊन तिथनं तुम्ही आपलं पंढरपूरला जावा. भोळवाडीपासून पुढं भोळवाडीच्या मुक्कामावर आबासनी घालवणार आणि मी तिथनं मी मारुलमधनंच घरी येणार आहे, भोळवाडीच्या मुक्कामाला आबासनी घालवणार. हां काय काय म्हणताय बोला की आता. ब बरं तुम्ही जाणार आहे ना का भोळवाडीपासून पुढं?
आता काय बोलतोस? हो हो
हा सांगा की मी येणार आहे भोळवाडीपासून पुढं म्हणावं पंढरपूरला.
हो, येतोय.
मग सांगा की मी येणार आहे भोळवाडीपासून असं म्हणा की.
हो, बोळवाडीपासून पुढं.
हा इटलाला माझ्या शरडाकडे ठेवणार आणि मी पंढरीला.
हो
या म्हणा की येणार.
अरे कसं जाऊ देस?
काय दाव कसं पाहिजे आहे की दिसतंय का अजून काय का वेगळं काय दाखवू का?
नक्की काय?
हे काय आहे, ट्रायपॉड आहे. तुम्ही दिसताय, दि- तुमचा फोटो दिसतोय का नाही पुढे?
होय. दिसतोय.
इथं बटन दाबलं की लगेच फोटो निघणार.
असं आहे.
हं.
मग आहे.
सांगा त्याला येणार आहे म्हणून आम्ही पंढरपूरला, म्हणा की.
कोण आहे?
अहो प- फोडा फोनचा आलाय, तुम्ही सांगा मी पंढरपूरला येतोय म्हणून.
अ, येतोय पंढरपूरला मी.
हा चालेल.
हो.
हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
आता सकाळी योग कसा म्हटला वरण वाट नाही होय. नव्ह. आणि अर्धा दिवसात माणसाचा हाका मारणार आहे.
आपण कशाला राजी सरळवर तसलं बोलणं.